रायगडमध्ये पहिली शहरी पंतप्रधान आवास योजना पोलादपूरमध्ये म्हाडाच्या सहकार्यातून 750 घरांची निर्मिती. सर्वसामान्य कामगार, शेतकरी आणि कष्टकरी वर्गाकरिता रायगड जिल्ह्यातील पोलादपूर तालुक्यामध्ये म्हाडाच्या सहकार्यातून 750 घरांचा स्वराज कॉम्प्लेक्स हा प्रकल्प उभारण्यात येत असून या प्रकल्पाचे सुमारे 80% बांधकाम पूर्ण झाले आहे. लाभार्थ्यांना पुढील 18 महिन्यामध्ये घराचा ताबा देण्यात येणार असल्याचा विश्वास स्वराज कॉम्प्लेक्स प्रकल्पाचे व्यवस्थापक हनुमंत सावंत यांनी दिला आहे. महाराष्ट्र गृहनिर्माण आणि क्षेत्र विकास प्राधिकरण म्हाडा आणि केंद्र शासनाच्या पंतप्रधान आवास योजना यांच्या माध्यमातून पोलादपूरसारख्या ग्रामीण भागामध्ये प्रकल्प उभारण्यात येत आहे. हा एक महत्त्वाचा उपक्रम असून राज्यामध्ये मध्यम आणि अल्प उत्पन्न असलेल्या नागरिकांकरता किफायती दरांमध्ये निवाऱ्याची सोय करून देणे हे म्हाडाचे प्रमुख उद्दिष्ट आहे. प्रामुख्याने म्हाडाच्या माध्यमातून शहरी भागांमध्ये घर प्रकल्प करून प्रामुख्याने म्हाडाच्या माध्यमातून शहरी भागामध्ये घर प्रकल्प सुरू करण्यात आले आहे. रायगड जिल्ह्यातील पोलादपूर तालुक्यात म्हाडाच्या आणि पंतप्रधान आवास योजनेच्या सहकार्यातून सुमारे 750 घरांचा प्रकल्प सुरू झाला आहे. या प्रकल्पाची माहिती देण्यासाठी येथील हॉटेल विसावा येथे पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते.
आवास योजना व म्हाडा यांच्या संयुक्त विद्यमाने आणि अमोल डेव्हलपमेंट यांच्या मार्फत आम्ही पोलादपूर नगर परिषदेच्या हद्दीमध्ये रायगड जिल्ह्यातील सर्वात मोठा कन्स्ट्रक्शन प्रोजेक्ट हा उभा करायचा प्रयत्न करतो आहे. त्यामध्ये 768 फ्लॅट 1 BHK म्हणजे EWS क्लाससाठी परवडणाऱ्या दरामध्ये सगळ्यांना आपण देण्याचे प्रयत्न करतो. त्यामध्ये 12 लाखात इन्क्लुडिंग ऑल सगळं सर्व समाविष्ट अशी आम्ही स्कीम इकडे जाहीर करतो आहे. त्याच्यामध्ये त्यांना 2.5 लाखाची सबसिडी मिळणार आहे सेंट्रल गव्हर्नमेंट आणि स्टेट गव्हर्नमेंटची. स्टॅम्प ड्युटी फक्त 1000 रुपये आणि GST 1%, ह्या सगळ्या सेंट्रल गव्हर्नमेंटच्या आणि स्टेट गव्हर्नमेंटच्या फॅसिलिटीसुद्धा त्यांना मिळणार आहे. जवळजवळ 1 एकरचं गार्डन त्यांना तिकडे मिळणार आहे, ओपन स्पेस मिळणार आहे आणि सगळ्या सुखसुविधा समृद्ध असा हा प्रोजेक्ट आम्ही इकडे बनवण्याचा प्रयत्न करतो.
आता आता किती आपल्या तिथे हे झालेले, तयार झालेले आहेत?
फेज वनचं काम जवळजवळ पूर्ण होत आलेलं आहे 350 फ्लॅटचं आणि 1 एप्रिलपासून आम्ही फेज टूचं पण काम चालू करतो.
किती फ्लॅटचे आता बुकिंग झाले?
जवळ आपली आता जवळ 175 फ्लॅटची बुकिंग झालेली आहे तिकडे फेज वनमध्ये. फेज वनमध्ये अजून सुद्धा 40-50 फ्लॅट सगळ्यांना अवेलेबल आहेत त्याच्यामध्ये आणि फेज टूची बुकिंग आता 1 एप्रिलपासून आपण चालू करतो.
साधारणतः बुकिंग अमाऊंट काय असणार आहे?
50,000 रुपये मिनिमम.